नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे मानवत सेलू कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जिल्हा परभणी कापसा दर आले सात हजार नऊशे साठ रुपये. बघा पुढील पावती मानवत जिल्हा परभणी कापसा दर आलेला आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये. तसेच पुढील पावती मानवत जिल्हा परभणी कापसा दर सात हजार नऊशे पासष्ट रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील पावती आलेली आहे मानवत जिल्हा परभणी आवक आली एक हजार सहाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर मिळालेले आठ हजार पंचावन्न रुपये जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली दोन हजार क्विंटल, जास्तीत दर मिळाले सात हजार तीनशे रुपये.